शीर्षक तुझीच मी अशी ही, भाग 11. लेखिका अश्विनी घोळवे. मागील भागात आपण पाहिले की आरवने तर हा बुके नसेल पाठवला. त्याच्यासोबत लग्न ठरल्यानंतर रोज तो मला बुके पाठवत होता, तोच तर नसेल. किती चांगला होता आरव, नेहमी मोठ्यांचा आदर करणारा, किती प्रेम करत होता माझ्यावर, त्याला माहीत असताना की माझं दुसऱ्या कोणावर प्रेम आहे. आरवचं आणि माझं लग्न झालं असतं तर त्याच्यासोबत तरी मी थोडी खुश राहिले असते. पण त्याच्यामुळेच माझी ही अवस्था आहे. काही न बोलता आरव लग्न मंडपातून निघून गेला का? आणि माझं अंशसोबत लग्न झालं. किती टोचून बोलतो अंश. मान्य आहे त्याचं माझ्यावर प्रेम नाही, पण माझा एवढा राग का करतो तो? प्रिया स्वतःशीच बोलत रडत असते, पण कोणत्याच प्रश्नाचं उत्तर तिच्याकडे नसते. वेळच तिच्या प्रश्नाची उत्तरे देणार असते. प्रिया रडत रडतच तशीच झोपी जाते. आता पुढे. दुसऱ्या दिवशी सकाळी प्रिया लवकर उठते. पूर्ण रूमभर नजर फिरवते, पण अंश नसतो. प्रिया सर्व विचार झटकून उठते आणि फ्रेश व्हायला जाते. स्वतःचं आवरून प्रिया किचनमध्ये जाऊन नाश्त्याची तयारी करते. तेवढ्यात वैदेही किचनमध्ये येतात. गुड मॉर्निंग प्रिया बेटा, एवढ्या लवकर कशाला उठलीस? मी बनवला असता ना नाश्ता, वैदेही बोलतात. मॉम अहो लवकर जाग आली आणि आजपासून तुम्ही काही करणार नाही, मी आहे ना. तुम्ही फक्त तिथे चेअरवर बसा, मी सर्व करते, प्रिया बोलते. अगं मी पण मदत करते ना, वैदेही बोलतात. नाही नको मॉम, होतच आलंय, प्रिया म्हणते. तेवढ्यात डॅड आणि करण खाली येऊन डायनिंग टेबलवर बसत बोलतात. Good morning Vaidehi, good morning Priya बेटा, शेखर बोलतात. Good morning dad, Priya त्यांना चहा देत बोलते. Good morning, Vaidehi dining टेबलवर बसत बोलतात. बरं, आज आपल्याला पार्टीला जायचं आहे, आहे ना लक्षात? शेखर म्हणाले. हो आहे, आम्ही थोड्या वेळाने तयारी करतो, हो ना प्रिया? वैदेही बोलतात. हो मॉम, प्रिया लगेच दुजोरा देते. वॉव मॉम, किती छान स्मेल येत आहे. आणि हे काय, आज नाश्त्याला प्रत्येकाच्या आवडीचे पदार्थ आहेत, करण बोलतो. वैदेही म्हणतात, करण मी नाही बनवला नाश्ता, प्रियाने बनवला आहे. ओ thank you वहिनी उपम्यासाठी, करण बोलतो. प्रिया करणकडे हसून बघते. तेवढ्यात अंश येतो. त्याला बघून मात्र प्रियाचं हसू गायब होतं.
अंश एक नजर प्रियाकडे बघून बोलतो, गुड मॉर्निंग एव्हरीवन. सर्वजण त्याला विश करतात. प्रिया गुपचूप त्याला नाश्ता सर्व्ह करते. प्रिया एकदा पण त्याच्याकडे बघत नाही. अंश एकटक प्रियाकडेच बघत असतो. डॅड आणि मॉम खोकण्याचं नाटक करतात तसा अंश भानावर येतो आणि नाश्ता करू लागतो. अंश, आज आपल्याला पार्टीला जायचं आहे, वैदेही बोलतात. मॉम, मला नाही यायला जमणार, तुम्ही जाऊन या, अंश बोलतो. शेखर बोलतात, अरे अंश बेटा, आपले चांगले संबंध आहेत त्यांच्यासोबत, तू नाही आलास तर त्यांना वाईट वाटेल. पण डॅड, अंश बोलतो. पण बिन काही नाही, तू येतो आहेस, शेखर बोलतात. ओके, अंश नाईलाजानेच होकार देतो. सर्वजण नाश्ता करून आपल्या आपल्या बेडरूममध्ये निघून जातात. संध्याकाळी प्रिया पार्टीला जाण्यासाठी रेडी होत असते. प्रियाने ब्लॅक कलरची साडी नेसलेली असते. गळ्यात डायमंडचं मंगळसूत्र, कानात झुमके, हातात मॅचिंग बांगड्या, मोकळे सोडलेले केस. प्रिया त्या ब्लॅक कलर साडीमध्ये खूप सुंदर दिसत असते. तेवढ्यात अंश बेडरूममध्ये येतो. प्रियाला साडीत बघून अंश एकटक तिच्याकडे बघत असतो. एवढ्यात त्याचा मोबाईल वाजतो तसे प्रिया मागे वळून बघते. काही क्षण दोघांची नजरानजर होते पण अंश लगेच प्रियाला इग्नोर करून क्लोसेटमध्ये जातो. प्रिया तिचं राहिलेलं आवरत असते. तेवढ्यात अंश बाहेर येतो. प्रिया त्याला बघून बघतच राहते. अंश व्हाईट शर्ट ब्लॅक ब्लेझरमध्ये कमालीचा हँडसम दिसत असतो. अंश येऊन मिररसमोर उभा राहतो. मिररमधून प्रियाकडे बघत बोलतो, मला माहीत आहे मी हँडसम दिसतो, एवढं एकटक बघायची गरज नाही, अंश गालात हसत बोलतो. प्रिया त्याच्या आवाजाने भानावर येत बोलते, मी तुला नव्हते बघत, मी तर स्वतःला बघत होते. मिररमध्ये तू मध्येच येऊन उभा ठाकलास. आणि नको तू गैरसमज नको करून घेऊ की मी तुला बघत होते. आला मोठा हँडसम बोलणारा, हं. असं म्हणून प्रिया तोंड वाकडं करते. प्रियाचं बोलणं ऐकून अंश रागात तिच्याकडे येत असतो पण प्रिया घाबरून बेडरूममधून पळून जाते. जाऊन जाऊन कुठे जाशील, यायचं तर माझ्याकडेच आहे. आत्ता वाचलीस, नंतर बघतो तुला, अंश ओरडत बोलतो. सगळ्यांचं आवरून होतं तसे ते पार्टीला जायला निघतात. थोड्याच वेळात ते पार्टीच्या ठिकाणी पोहोचतात. रिसेप्शन पार्टी एका मोठ्या हॉटेलमध्ये असते. मिस्टर जोशी यांचा मुलगा धीरज याची रिसेप्शन पार्टी असते. अंश आणि प्रिया स्टेजवर जाऊन न्यूली वेड कपलला शुभेच्छा देतात. वैदेही आणि शेखर पण त्यांना शुभेच्छा देऊन त्यांच्या ओळखीच्या गेस्टसोबत बोलत असतात. वैदेही प्रियाची सर्वांसोबत ओळख करून देतात. सगळ्याजणी प्रियाचं कौतुक करत असतात.
ही माझी सून प्रिया. वैदेही त्यांच्या मैत्रिणीसोबत प्रियाची ओळख करून देत बोलतात. प्रिया खाली वाकून त्यांना नमस्कार करते. पण लग्नाला नाही बोलावलं तुम्ही, मिसेस जाधव म्हणतात. तशी प्रिया वैदेहीकडे बघते. अहो, घाई गडबडीत झालं लग्न, म्हणून तुम्हाला बोलावता आलं नाही, वैदेही सावरत बोलतात. वैदेही, काही म्हण पण सून खूप छान शोधलीस, लाखात एक आहे बघ, मिसेस जोशी म्हणतात. एवढ्या घाई गडबडीत लग्न लावलं, काहीतरी गडबड असेल, सर्व दिखावा आहे. दिसायला सुंदर असली म्हणून काय झालं, संस्कार आहेत का? इथे येऊन दिखावा करत असेल फक्त, मिसेस घोरपडे कुत्सितपणे हसत बोलतात. त्यांचं बोलणं ऐकून प्रियाला वाईट वाटतं. मिसेस घोरपडे, पहिलं स्वतःच्या सुनेकडे बघा आणि मग बोला. तुमच्या सुनेसारखं चांगलं असल्याचा आव आणून दिखावा माझी प्रिया नाही करत. ती जशी आहे तशी आहे, वैदेही कडक आवाजात बोलतात. तसं मिसेस घोरपडे चरफडतच तिथून निघून जातात. प्रिया, तू वाईट वाटून घेऊ नको, ती अशीच आहे. तू जा, तुझ्या कोणी फ्रेंड्स असेल तर बोल, वैदेही बोलतात. प्रिया ओके बोलून तिथून निघून जाते. तेवढ्यात प्रियाला तिच्या काही कॉलेजमधील फ्रेंड्स भेटतात. प्रिया त्यांच्याशी बोलत असते. त्यांना बोलत असताना प्रियाची नजर अंशलाच शोधत असते. तसे तिला अंश दिसतो. काही मुलींशी फ्लर्ट करत डान्स करत असतो. प्रियाला त्याला बघून खूप राग येत असतो. मुद्दाम करत असेल मला जळवण्यासाठी, मॉन्स्टर कुठला, प्रिया त्याला मनातच शिव्या घालते. प्रियाची फ्रेंड काव्या म्हणते, प्रिया बघ, तुझा नवरा लग्न झालेलं असून पण मुलींसोबत फ्लर्ट करतोय आणि डान्स तर बघ त्याचा. प्रिया त्या मुलीकडे बघून कसनुसं हसते. तेवढ्यात एक वेटर येऊन प्रियाला बुके देतो. प्रिया खुश होत तो बुके घेते. त्यात एक कार्ड असते. प्रिया घाईघाईने ते वाचते. तुझे हसणे सर्वांपेक्षाही गोड आहे. तुझ्या त्या हास्याकडेच तर माझ्या प्रेमाची ओढ आहे. प्रियाला वाटतं तो बुके आणि कार्ड अंशनेच दिला आहे. अंश जरी त्या मुलींसोबत बोलत असला तरी त्याचं सगळं लक्ष प्रियावरच असते. ते फूल बघून अंश सर्व पार्टी हॉलमध्ये नजर फिरवतो. हे प्रिया, चल आपण पण डान्स करू, काव्या म्हणते. काव्या तू जा, मला नको, प्रिया बोलते. हे प्रिया, तू आली तर आम्ही जाणार, नाही तर नाही, ऋतू प्रियाला फोर्स करत बोलते. नको ना मला, प्लीज तुम्ही जा, प्रिया बोलते.
कॉलेजमध्ये असताना तुला किती आवड होती डान्सची, तू अशी ऐकणार नाही, असे म्हणून काव्या प्रियाला ओढतच स्टेजवर घेऊन जात असते. तेवढ्यात त्यांची नजर समोर जाते. एक हँडसम मुलगा चालत त्यांच्याकडे येत असतो. हाय मैं मरजावा, किती हँडसम आहे हा, ऋतू बोलते. बघ आपल्याच दिशेने येत आहे, काव्या म्हणते. काश हा माझा झाला तर, ऋतू बोलते. हे ऋतू, दिवसाढवळ्या स्वप्न बघणं बंद कर. त्याच्या मागे मुलींच्या रांगा असतात. तो कोणाकडे ढुंकूनही बघत नाही तर तुला काय भाव देईल तो, काव्या म्हणते. प्रिया गप्प राहून ह्या दोघींचं काय चाललं आहे ते बघत असते. एवढ्यात तिथे तो हँडसम समीर राजे येतो. तो प्रिया, ऋतू आणि काव्याजवळ येऊन प्रियाला डान्ससाठी विचारतो. हाय मिस, मी समीर राजे, तुम्ही माझ्यासोबत डान्स कराल का? तो समीर प्रियासमोर हात करत बोलतो. तशी ऋतू तोंड वाकडं करत प्रियाकडे बघते. प्रिया ऋतूकडे एक नजर बघून समीरला बोलते, सॉरी पण मला नाही येत डान्स करता. प्लीज ना मिस, समीर बोलतो. परत त्याला प्रिया नकार देणार एवढ्यात काव्या तिच्या कानात बोलते, अगं ए बघ किती हँडसम मुलगा आहे हा आणि स्वतःहून डान्ससाठी विचारतोय तर जा. तो बघ तुझा नवरा किती चिपकून डान्स करतोय त्या मुलीसोबत. प्रिया एक नजर अंशकडे बघते तर तो एका मुलीसोबत खूप क्लोज डान्स करत असतो, पण लक्ष मात्र सगळं प्रियाकडे असतं. ते बघून प्रियाला राग येतो व ती समीरसोबत डान्ससाठी होकार देते. समीर खुश होत प्रियासोबत कपल डान्स करत असतो. प्रिया नाईलाजाने समीरसोबत डान्स करत असते. अंशची नजर प्रियाकडे जाते. प्रियाला समीरसोबत डान्स करताना बघून त्याला राग येतो. रागानेच तो प्रिया आणि समीरकडे बघत असतो. एवढ्यात गाण्याचा आवाज येतो. प्रियाला तो आवाज खूप ओळखीचा वाटतो. ती इकडे तिकडे बघते तर एक मास्क लावलेला तरुण तू प्यार है किसी और का हे गाणं गात असतो. एवढ्यात प्रियाही भावना अनावर होऊन गाणं गाऊ लागते. डान्स करत असताना समीर तिला गोल गोल फिरवतो. हिल्समुळे प्रियाचा पाय लचकतो आणि आपण पडणार म्हणून प्रिया भीतीने गच्च डोळे मिटून घेते. तेवढ्यात कोणीतरी प्रियाला स्वतःच्या हातांनी विळखा घालत घट्ट मिठीत घेते. प्रिया आपण पडलो नाही आणि तो स्पर्श खूप ओळखीचा वाटतो म्हणून ती डोळे उघडून बघते. समोरच्या व्यक्तीला बघून प्रियाचे डोळे भरून येतात. तो व्यक्ती एकटक प्रियाकडे भरल्या डोळ्यांनी बघत असतो.
आरव? प्रियाच्या तोंडून अस्पष्ट निघते. तो व्यक्ती एकटक प्रियाकडे भरल्या डोळ्यांनी बघत असतो. तेवढ्यात अंश रागातच त्या दोघांजवळ येत प्रियाला ओढून स्वतःकडे घेतो. हे यू, तुझी हिंमत कशी झाली माझ्या वाईफला हात लावायची? अंश रागात बोलतो. तरी आरव काही न बोलता भरल्या डोळ्यांनी प्रियाकडे एकटक बघत असतो. हे यू, काय बघतोस तिच्याकडे? अंश रागात बोलतो. तरीही आरव काहीच बोलत नाही, फक्त प्रियाकडे बघत असतो. तू असा नाही ऐकणार, असे म्हणून अंश जोरात आरवच्या कानाखाली मारतो. अंश काय करतो, सोड त्याला, प्रिया बोलते. अंश तरीही प्रियाचं काही न ऐकता परत एक आरवला ठेवून देतो. अंश, मी म्हटलं सोड त्याला, प्रिया रागातच ओरडत अंशला आरवपासून दूर ढकलत बोलते. हे प्रिया, तू ह्याच्यासाठी मला ढकलतेस? आहे कोण हा तुझा? अंश रागातच प्रियाला विचारतो. माझा होणारा नवरा होता हा आरव, प्रिया रडतच बोलते. प्रियाचं बोलणं ऐकून अंश शॉक होतो. सगळे पार्टीतील लोक कुजबूज करत असतात. तर आरव प्रियाजवळ येत तिला मिठी मारतो. तसे अंश हाताच्या मुठी आवळून रागात आरवकडे बघत असतो. आरवने अचानक मिठी मारल्याने प्रिया स्तब्ध होऊन उभी असते, पण लगेच भानावर येत आरवला स्वतःपासून दूर करते. आरवने ड्रिंक केलेली असते. प्रिया गोंधळून आरवकडे बघत असते. तिच्या मनात खूप प्रश्न असतात, जसे की आरव माझ्यासोबत लग्न न करता का निघून गेला आणि आता इथे पार्टीत कसा काय? तेवढ्यात आरवच्या आवाजाने प्रिया भानावर येते आणि त्याच्याकडे बघते. त्याच्या डोळ्यात प्रियावर असलेलं प्रेम, काळजी स्पष्ट दिसत असते. नेहमी हसत खेळत राहणाऱ्या आरवच्या डोळ्यात पाणी बघून प्रियाला खूप वाईट वाटतं. माहीत असते की आरवचं तिच्यावर खूप प्रेम आहे, पण एवढे प्रेम असूनही त्याने असे केले? प्रियाला काहीच कळत नसते. तर अंश रागात प्रिया आणि आरवकडे बघत असतो. Sorry sweetie, I am sorry, but I really love you. मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत, आरव भरल्या डोळ्यांनी प्रियाकडे बघत बोलत असतो. एवढ्यात अंश रागातच दोघांजवळ येत प्रियाचा हात पकडून तिला स्वतःकडे खेचतो. पार्टीतील लोक स्टेजवरील सगळं बघून कुजबूज करत असतात.
प्रियाला काय झालं कळतच नाही. ती एकदा अंशकडे तर एकदा आरवकडे बघत असते. हे यू, तू सोड माझ्या स्वीटीला. आरव रागातच अंशला बोलतो. तू कोण मला सांगणारा, लग्नाची बायको आहे ही माझी. अंश प्रियाला अजून जवळ खेचत बोलतो. I love Sweety, तू सोड तिला. आरव प्रियाजवळ येत बोलतो. ए, पहिलं ते स्वीटी बोलणं बंद कर. तिचं नाव प्रिया आहे. Call her Priya. तुझ्या माहितीसाठी सांगतो, लग्नाची बायको आहे माझी ही. माझा पूर्ण हक्क आहे हिच्यावर. अंश प्रियाकडे बघत बोलतो. अंशने घट्ट पकडल्याने प्रियाला वेदना होत असतात. ए, सोड म्हणलं ना तिला. I love her, I love her. Aarav ओरडत बोलतो. प्रिया अंश आणि आरवकडे आळीपाळीने बघत असते. काय बोलला तू? परत बोल. मी नवरा आहे तिचा. माझ्यासमोर माझ्याच बायकोला I love you बोलतोस? अंश प्रियाला बाजूला ढकलून आरवला एक ठेवून देतो. तू तर फक्त नावालाच नवरा आहेस, पण माझं तिच्यावर कॉलेजमध्ये असल्यापासून प्रेम आहे. पण मी जर तिथे लग्नात हजर असतो ना, तर आज प्रिया माझी बायको असती, तुझी बायको नाही. आरव अंशला रागातच ढकलत बोलतो. प्रियाला समजत नसते काय करू. ती रडतच आरवकडे बघत असते. अंशला आरवचा खूप राग येतो. रागातच अंश आरवला मारायला लागतो. प्रिया पळतच दोघांजवळ येऊन अंशला बाजूला करायला बघते, पण अंश तिला न ऐकता आरवला मारत असतो. आरव प्रियाकडे बघून बोलतो, हे sweetie, I love you, I love you. तू माझ्याकडे परत ये, आपण लग्न करू. मी नाही जगू शकत तुझ्याशिवाय. बाकी पार्टीतले लोक तमाशा बघत असतात. वैदेही आणि शेखर पण समोर काय चालू आहे ते बघत असतात. तेवढ्यात मिसेस घोरपडे बोलतात, ह्याच कारणामुळे तुम्ही अचानक गडबडीत लग्न लावलं. बघा बघा, खूप कौतुक आहे ना तुम्हाला तुमच्या सुनेचं. बघा, समोर नवरा असून तिचा प्रियकर तिला मिठी मारून प्रपोज करतो आणि ही पण त्याला काही न बोलता ऐकून घेते. काय काय गुण उधळते काय माहीत अजून, कॅरेक्टरलेस. मिसेस घोरपडे कुत्सितपणे हसत बोलतात. हे बघा, तुम्हाला तिला नाव ठेवण्याचा काही अधिकार नाही. एक तर तुम्हाला तिच्याबद्दल काही माहीत नाही, त्यामुळे जास्त बोलू नका. वैदेही रागात बोलतात. अहो, इथे समोरच दिसतंय ती कशी आहे ते, कॅरेक्टरलेस. त्यापेक्षा माझी सून बरी. मिसेस घोरपडे हसत बोलतात. वैदेही काही बोलणार तर शेखर त्यांना गप्प बसवतात. अंश आरवला अजून मारत असतो. आरव, तू खूप ड्रिंक केलीयेस, प्लीज तू इथून जा, तुला माझी शपथ. प्रिया रडतच बोलते.
हे प्रिया, तू ह्याच्यासाठी रडतेस? तुला रडवण्याचा हक्क फक्त मला आहे, समजलं? अंश रागातच आरवला ढकलून देत प्रियाला स्वतःजवळ खेचत बोलतो. अंशने ढकलून दिल्याने आरव तोल जाऊन स्टेजवरून खाली पडतो आणि त्याच्या डोक्याला मार लागतो. तसे प्रिया जोरात रडत ओरडते, आरव, आरव, अंश प्लीज सोड मला. I love you Priya, I love you. माझ्याशी लग्न कर, मी नाही जगू शकत तुझ्याशिवाय. I love you Priya. एवढं बोलून आरवची शुद्ध हरपते. तेवढ्यात प्रियाच्या फ्रेंड्स आरवकडे येतात व त्याला शुद्धीत आणण्याचा प्रयत्न करत असतात. अंश प्लीज सोड मला, प्रिया रडत विनवणी करत अंशला बोलते. अंश एकटक प्रियाकडे बघत असतो पण हात सोडत नाही आणि प्रियाचा हात अजून घट्ट पकडून स्टेजवरून ओढतच प्रियाला घेऊन पार्टी हॉलमधून बाहेर येतो आणि कारमध्ये बसवून जोरातच डोअर आपटतो. प्रिया घाबरून काहीच बोलत नाही. अंश कारमध्ये बसून कार स्टार्ट करतो आणि फुल स्पीडने त्याच्या बंगल्याकडे घेतो. क्रमशः. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत हा भाग कसा आहे ते नक्की लाईक, कमेंट्स आणि शेअर करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. कथेचे सर्व भाग नित्यनेमाने प्रदर्शित होतील, त्यामुळे तुमच्या प्रतिक्रियेने सहकार्य आवर्जून करत राहा. Stay tune. धन्यवाद.